आणि ब्रेकनंतर आपण बघूया आता दुबार पेरणीचं संकट. हो, हे संकट ओढवलेलं आहे राज्यातल्या काही शेतकऱ्यांवरती. आता सुरुवात करूयात कोकणापासून. कोकण मुंबई पट्टा सोडला तर राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये पावसाने दडी मारली आणि त्यामुळे मराठवाडा विभागात शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलंय. एकरी 15 ते 20 हजार रुपये शेतकऱ्यांनी खर्च केलेत आणि हा खर्च आता वाया जाणार आहे, कारण पाऊस नसल्याने पेरलेलं उगवलेच नाहीये. जाऊयात, ही सगळी परिस्थिती जाणून घेण्याकरता आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या बरोबर आहेत. शेतातनं म्हणजे काय नेमकी परिस्थिती आहे, शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत हे जाणून घेऊयात. सिद्धार्थ.
विशाल, पेरणीला सुरुवात केली शेतकऱ्यांनी. जवळपास 70 ते 75% राज्यभराचा आकडा सांगतो मी, 70 ते 75% पेरणी झालेली आहे. त्यातील फक्त 20 ते 25 ठिकाणी जे आहे, ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या ठिकाणी पेरणीचं थोडंसं उगम क्षमता होती आणि त्या ठिकाणी काय उगवलेलं आहे. मराठवाड्यात मात्र अशी अडचण झालेली आहे की काही ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरलं ते उगवलंच नाही, कारण पाऊस नव्हता. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरल्याचं उगवलं, अंकुर फुटले, मात्र पाऊस नसल्यामुळे आता ते अंकुरही जे आहे माना टाकायला लागलेत. म्हणजे नाही उगवलं तिथेही पेरावं लागणार आहे आणि जिथं अंकुर फुटलं तेही वाळून जाईल, तेही जे आहे पूर्णपणे दुबार पेरणी करावी लागेल. मी ज्या ठिकाणी अशा ठिकाणी आहे ज्या ठिकाणी तुरीची पेरणी केलेली आहे, मी तुला फक्त थोडीशी माती हातात घेऊन दाखवतो, कारण आता यावेळेस ही माती जी आहे पूर्णपणे ओली पाहिजे होती, मात्र ही माती आता पूर्ण कोरडी झालेली आहे. तुला कळेल यामध्ये बघ की अगदी म्हणजे मातीचा भुकटा झालेला, म्हणजे यामध्ये पाणी नाहीच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठी अडचण निर्माण झालेली, कारण लॉकडाऊनच्या काळामध्ये काही पिकं शेतात होती, त्यांना विकता नाही आली, बाजार नव्हता. आता खरीपाकून त्यांची अपेक्षा होती, मात्र आता तीही अपेक्षा जी आहे कुठेतरी पाण्यात जाते असं वाटायला लागले. शेतकरी आहेत, खास करून तरुण शेतकरी आहेत पिंपरी राजाचे, आपण थेट त्यांच्याकडून समजून घेऊया. कृष्णा पवार आहे ज्यांच्या शेतात बसलेलं. कृष्णा, तू इथं काय पेरलं होतं, किती खर्च केला होता आणि आता काय परिस्थिती?
परिस्थिती काय आता, कृषी विभागाने हे सांगितलं होतं का 15 तारखेला पाऊस चांगला येणार आहे, अगोदर सांगितलेलं होतं. त्या हिशोबाने आम्ही पेरणी व्यवस्थित केलेली होती. पण आता ते काही उगवण्याचे याच्यात नाही. आम्ही पेरणी बरोबर केली पण पाऊस काही आलाच नाही. आता तेच सांगते का आमच्याकडून निर्णय चुकलेला आहे, अंदाज चुकलेला आहे पावसाचा. तर आता मग आमची तर पेरणीमुळं आमचं सगळं नुकसान झालं. मग आता याचं नुकसान भरपाई कोण देणार आम्हाला? आमचं तर बी गेलं, खर्च झाला 15,000 रुपये खर्च झाला एकरी 15,000 रुपये. मग आता आम्हाला डबल पेरायला आम्हाला अवसान बी राहिलेलं नाही. मग आता आम्ही काय करा आता?
हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही काय पेरलं होतं आणि काय परिस्थिती आहे?
तुरीच पेरलेलं आहे मी. एकदम वाऱ्यामुळं सर अडकून गेलं त्याच्यामध्ये, त्याला इलाज नाही. सरकारनं आम्हाला काही मदत देण्यात यावं.
अच्छा, ओके.
हा.
तुमचं काय म्हणणं आहे की तरुण शेतकऱ्यांची खास प्रतिक्रिया याच्यासाठी घ्यायची मला, कारण तरुण शेतकरी आता शेतीतून बाहेर पडतो, कारण काही येत नाही शेतात.
सर, यावर्षी आम्ही आता कपाशी लावली होती आणि आम्हाला आशा होती पाऊस येईल, पण पावसाचा अंदाज चुकला आणि हवामानाने आम्हाला सांगितलं होतं असं असं पाऊस येईल. आम्ही अगोदर लागवड करून टाकली आणि पावसाचा अंदाज चुकल्यामुळे आमचं खूप नुकसान झालं. आम्हाला आशा आहे, आम्ही News18 लोकमतच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्हाला ही मदत भेटलीच पाहिजे.
अच्छा, दुबार पेरणीचा प्रॉब्लेम आहेच आहे. काय पेरणी केली होती तर कुठून पैसा आणला होता? कारण लॉकडाऊनच्या काळात तर पैसा नव्हता शेतकऱ्याकडे.
सर, 2 वर्षापासून लॉकडाऊन असल्यामुळं आज शेतकरी इतके संकटात आहे, तर आज त्याला आत्महत्या करायचा टाइम आलेला आहे. <clears throat> कारण की आता तुम्हाला सांगतो, एक तर कामं नाही, कुठं धंदे नाही, एक तर पावसानं वर निसर्गानं शेतकऱ्याची आत्महत्या करायचा टाइम आलेला आहे. कारण की शेतकऱ्याला 15,000 रुपये एकरी खर्च आलेला आहे सर.
हो
त्याच्यानंतर आता हे डबल पैसे येणार कुठून? सरकारनं आपले हातगुप्ती बाजून शांत बसले त्यांना ना.
बरं, दुबार पेरणी केली तरी पाऊस पडेल की नाही हा धोका तर आहेच आहे.
आहेच, पण आता पहिले पैसा गेला सर आमचा, नंतर पैसे येणार कुठून? आम्हाला ही अपेक्षा आहे की शासनानं जो मागच्या वर्षीचा विमा होता फळबागाचा, तो पण मंजूर झालेला नाही सर, 2 वर्षाचा मृगबहाराचा. शासन म्हणतं देणार आहे. एक आम्हाला शेतकऱ्याला असं वाटू लागलं की शासनाची आणि कंपनीचं काय संगनमत झालं आणि त्यांनी हा विमा खाल्ला की काय, असं वाटायला लागलं. सगळ्या शेतकऱ्याची ही प्रतिक्रिया आहे.
निश्चितच शंका येणार. कृष्णा, मला एक सांगा की शिवारात नेमकं कोणती कोणती पेरणी झाली होती आणि ठीक आहे तुमच्या शेतातलं तर नुकसान झालेलं आहे, पण इतर शिवारात कशी परिस्थिती?
पूर्ण मूग पेरणं झाली आहे साहेब, तुरी पेरणं झालेलं आहे आणि आता कपाशीची पूर्ण पेरणी झालेली आहे. फक्त बाजरी राहिलेली आहे, बाजरी पेरण्यासाठी म्हणजे तिला अजून वेळ बाकी आहे. पण मग हे मेन पिकं आहे ते पूर्ण पेरले गेलेले आहे आणि खरीपाचे पूर्ण पेरले गेलेले आहे.
खरीपाचे.
आणि याच्यातून आता पूर्ण बी जे आम्ही आणलेलं होतं, जे ओरिजिनल बी होतं ते पूर्ण लागवडीवर गेलेलं आहे.
बरं, आता मला एक सांगा, प्रश्न असा आहे की ह्या शेतामध्ये तुम्ही पेरलं, उगवलं नाही, बियाणं आहे ते आता सडलं पडलं, आता या शेतीचं करणार काय तुम्ही?
हा,
जर पाऊस आता पडायला लागला तर पुन्हा दुबार पेरणी करणार?
मग आता हे जे पेरलं ते पीक डबल पेरू शकत नाही साहेब, म्हणजे तेवढा पैसा राहिलेला नाहीये. म्हणजे जे खरीपचे जे विमे भरले होते आम्ही कापसाचे, त्याचे ते मुगाचे विमे, त्याचे विमे, टोटल सगळ्या विम्याला त्यानं काय केलेलं आहे, पूर्ण नामंजूर करून टाकलेलं आहे,
आता खरीप जवळपास गेला हातीतून.
पूर्ण टोटल गेलेलं आहे.
अच्छा, एकंदरीतच बघितलं आपण या ठिकाणी की शेतकरी जो आहे लॉकडाऊनमध्ये त्याच्या शेतात काही माल होता, फळबागा होत्या, मात्र बाजार नसल्यामुळे त्याला विकता नाही आलं, ते नुकसान झालं. खरीपातून शेतकऱ्यांना अपेक्षा होती, त्यांनी पेरलंही मोठ्या जोमानं, कारण सरकारने आवाहन केलं, हवामान खात्याने आवाहन केलं की आता पेरणी करू शकता. आता सरकार म्हणतं पेरणी कशाला केली किंवा हवामान खातं म्हणतं. कुठंतरी हे कन्फ्युजन आहे किंवा साटलोटा असा आरोपही करतात शेतकरी आता हवामान खातं आणि बियाणं कंपन्यांचं, ज्यामुळं पाऊस पडणार नसेल तर स्पष्टपणे सांगायला पाहिजे आणि बियाणं विकलंच नाही गेलं पाहिजे. असंही शेतकऱ्यांचं म्हणणं की बियाणं नाही विकलं तर आम्ही पेरणी नाही करणार, पाऊस नाही पडला तरी आमचं नुकसान नाही होणार. कुठंतरी एक ताळमेळ पाहिजे, आधुनिक यंत्रणा कुठंतरी ही पाहिजे. मात्र आता खरीप गेलाय, 2 वर्षापासून शेतकरी नुकसानीत आहेत, पुढं काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. विशाल.
धन्यवाद सिद्धार्थ या सगळ्या संवादा.